अ, जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज आपण गंगापूर तालुक्यामध्ये आपण आज पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि ह्या मुलीने मला फोन केला होता का की तिच्या नवऱ्याने आ- ही असताना दुसरी बायको त्यांनी एक बाई घरात घातलेली आहे आणि आज आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर तो सांगतोय की मी तिला सोडायला तयार नाही आहे. तर आज माझ्या आदिवासी भिल्ल बांधवला एवढंच माझं म्हणण्याचा उद्देश आहे, आपल्याला जर आज आता हे सोन्यासारखे छोटे छोटे लेकरं आहेत, हिने हे लेकरं बाळा कुठे घेऊन जायचे? आज जर ह्या गोष्टी काही ठिकाणी आपल्या लोकांच्या चुकतायत, या गोष्टी होऊ नये म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि आज ह्या मुलीला मी घेऊन आलोय. तेव्हा आपल्या आदिवासी बांधवांनी इथून पुढं या गोष्टी घडू नये म्हणून आज काही विषय आपण तिला बी विचारतो मी थोडंसं. तू जवळ घे रे कॅमेरा. तर तुमचं काय म्हणजे ती- त्यांनी असं केलं तर तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे आपण?
काय काय काहीच नाही, मा काहीच म्हणणं नाही. फक्त माझं म्हणणं आहे, ती जर घराबाहेर निघली तर माया मी जायला तयार आहे.
हा. म्हणजे तिचं म्हणणं आहे की ती जर त्याने हुसकून दिली तरी बी मी जायला तयार आहे. मग अशी एवढी धट बायको कोणाला भेटू शकते का? तर आपल्या लोकांनी अशा गोष्टी करू नये. हात जोडून माझी विनंती आहे की आपण आदिवासीची चव घालू नये. येणारा भविष्य आहे, आपल्याला आदिवासींना घडवायचं, अशा गोष्टी घडू नये एवढंच मामा नाही. छोटे छोटे लहान लेकर आहेत, या लेकरांकडे त्यांनी बघायला पाहिजे. जय शबरी माता, जय आदिवासी.